नमस्कार फ्रेंड्स, माझं नाव धनश्री. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, आजचा हा शेवटचा व्हिडिओ आहे. खरंच खूप वैताग आला आहे यूट्यूब यूट्यूब करून करून. एवढी मेहनत करून काही फायदा नाही. एक वर्ष मला झालं तरी माझं चॅनल काही मॉनिटाईज झालं नाही. एवढं किती मेहनत करते तरी पण काहीच यश नाही. म्हणून आज मी विचार केला आहे हा शेवटचा व्हिडिओ आणि आत्तापासून मी यूट्यूबवर व्हिडिओ बनवणार नाही. सगळे प्रॉब्लेम्स होत आहेत घरात बघा, टायमावर जेवण नाही, टायमावर कामं नाही, मुलांचे अभ्यास असतो, ते सर्व सोडून मी एवढं यूट्यूबवर व्हिडिओ टाकत आहे तरी पण माझा व्हिडिओ ना व्हायरल होत आहे, ना त्याला व्ह्यूज येत आहेत, ना वॉच टाईम वाढतो आहे. एक वर्ष झालं तरी काहीच फायदा नाही. गेल्या मा महिन्यात सव्वीस तारखेला, मार्चमध्ये सव्वीसला मला एक वर्ष पूर्ण झालं, पण काहीच फायदा नाही. म्हणून मी आता कंटाळून यूट्यूब बंद करते आहे. तर हा शेवटचा व्हिडिओ आहे आणि खूप खूप तुमचे आभार, तुम्ही मला एवढा सपोर्ट केलात, माझे व्हिडिओ बघितला, ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ बघितले, मला कमेंट केला छान छान आणि मला सपोर्ट केला, त्यांचे खूप आभार आहे. आणि बस एवढंच सांगायचं आहे. आणि खूप कंटाळले आता मी. तर आता घरात पण सगळे ओरडता आहेत, आजारी पण पडलेली मी कितींदा यूट्यूबमुळे. रात्री रात्री जागून व्हिडिओ अपलोड करा, व्हिडिओ डाउनलोड करा, सगळं काय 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 करून करून पण काहीच होत नाही. तर आता मी शेवटाचा हा विचार केला की आता मी व्हिडिओ बनवणार नाही. तर खरंच खूप खूप तुमचे आभार आहे की तुम्ही मला एवढ्यापर्यंत सपोर्ट केलेलात. आता काही माझ्याने होत नाही आहे. तर बस एवढंच सांगायचं होतं आणि इथेच मी माझा व्हिडिओ संपवते. तर धन्यवाद. आणि हां, शेवटचं सांगायचं होतं की आज आहे एक एप्रिल, तर April full.